Hello, welcome to Sneha's kitchen. Neha's किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत कारले. मी इथे 4-5 कारले धुवून, स्वच्छ धुवून आणि कट करून, पतले पतले कट करून त्याला मीठ लावून ठेवलं होतं. त्यानंतर मी ते कारले चांगले पिळून घेतलेले आहेत. कढईमध्ये ते कारले आपण आता थोडेसे परतून घेऊया. खूप छान लागते हे कारले. मी इथं चिंच आणि लिंबू याचा वापर न करता कडू होणार नाही हे दाखवणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथं 2 टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल टाकत आहे. त्यानंतर इथे 2 टोमॅटो चिरलेले टाकून घेऊया. लसण आणि कोथिंबीर हेही आपण इथे टाकून घेऊया. आणि 1-1.5 चमचा मिरची टाकून घेत आहोत इथे आपण. आणि अगोदर कारल्याला मीठ असल्यामुळे अर्धा चमचा मीठ आपण इथे टाकणार आहोत. त्यानंतर हे चांगलं परतून घेतल्यानंतर इथे मी कारले ॲड करते. खूप झटपट होते ही रेसिपी, अगदी 5 मिनिटात छान परतून घेत आहे मी इथे कारले. बघा, तयार आहे आपले इथे कारले. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.